कीर्तन चालू झाल्यापासून सांगते, टाळी वाजवा, टाळी वाजवा, पण बसले इथले काही काही लय रगिले. ते कीर्तन झाल्यावर शेजारीला सांगते, ताई सांगत होत्या टाळी वाजवा, टाळी वाजवा, पण आपण पाठीनी वाजवलीच नाही. त्या तोटा माझा आहे का? आहे का? अहो, देवाने एवढा सुंदर नरदेह तुम्हाला त्याच्याकरता दिला ना. देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा. वा वा. महाराज, गायलं पाहिजे, नाचलं पाहिजे, पण कुठं पण नाही बरं.
नाचू कीर्तन.
वा वा, टाळी वाजवा. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञान दीप लावू जगी. गायलं पाहिजे, नाचलं पाहिजे, पण ते कुठं पण नाही बरं. माझ्या मामाच्या दरबारामध्ये, हरिभक्तीमध्ये. नाहीतर आता फार अवघड झालं लोकांचं. ज्यांचं अतिशिक्षण होतं, असं कीर्तनात कथित लेकरं नाचली, माणसं नाचली, लेडीज नाचले, किती म्हणजे हे लोअर क्लास आहे, गावंढळे.
ऐका, कीर्तनात असं कुणी पण नाचत नाही बरं. ऐकू द्या. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंगा. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. अहो, माझा देव कीर्तनात नाचतोय, आम्ही नाचतो याच्यात नवल नाही. माझा भगवान परमात्मा कीर्तनात नाचतोय. ऐका, भक्ताची भक्ती खरी पाहिजे. एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपली भक्ती झाली स्वार्थी. मनी नाही भाव आणि मनी देवा मला देवशानं भेटायचा, देव बाजारचा भाजीपाला. मामाच्या दरबारात 20 रुपयाचा नारळ घेऊन यायचं, मामाला मागणी 20 लाखाची करून जायचं. देव देईल का मावशी? कसं देईल? देव काही वेळ आहे का? ऐकू द्या. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळामणी.
चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळामणी.
गुणलावण्याची खाणी. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळामणी.
चतुरा तू शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळामणी, धन्य तुझी विठोबा. देव चतुर, देव चतुर. माझा भगवान परमात्मा फार चतुर आहे माय बापांनो. देवाला अजिबात वेड समजू नका. बाळू मामा अतिशहाण्याचं कधीच ऐकत नाही. भले वेड्याचं ऐकतंय, पण अतिशहाण्याचं माझा मामा कधीच ऐकणार नाही. बाळू मामा लगेच ऐकतात ते कुणाचं? त्या मेंढक्याचं. बाळू मामा ऐकतात ते कुणाचं? वेड्या भक्ताचं. बाळू मामा ऐकतात ते कुणाचं? पुजाऱ्याचं. बाळू मामा ऐकतात ते कुणाचं? त्या मानकऱ्याचं. बाळू मामा ऐकतात ते कुणाचं? त्या भक्ताचं. बाळू मामा ऐकतात ते कोणाचं? त्या सेवेकऱ्याचं. अगदी त्या सेवेकऱ्यांचं जर रूप पाहिलं तर काही आगळं वेगळं आहे महाराज. एखाद्या भंडारा कपाळी, हाती घोंगडनी काठी, भंडारा कपाळी, हाती घोंगडनी काठी, राखितो मेंढर बाळू.
सेवकरी माझ्या मामासाठी मेंढरं राखतात. तिथे काही कुणाला पगार दिला जात नाही, मालक नाही, कुणी काही मिळत नाही, पण माझ्या मामा करता मेंढरं राखतात. त्यांचं ते मेंढरं म्हणजे काही साधी नाही. आपल्या वाडग्यात कोंडून ठेवलेली ती बकरी नाही, ती मेंढी माऊली आहे. ती मेंढी माऊली चरताना आम्हाला कशी दिसते का? मला रिपीट द्या दादा, रिपीट कमी येतोय. मॉनिटरला आवाज वाढवा. हॅलो. या बाई चुन्याच्या रानात मला बाई दिसती पांढरा, दिसती पांढरा.
दिसती पांढरा.
मला बाई दिसती पांढरा, मला बाई दिसती पांढरा, पांढरा बाळू मामाची मेंढरा, पांढरा बाळू मामाची मेंढरा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा.
गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी.
ही एनर्जी माझ्या मामाच्या दरबारातली, ही ताकद दुसरीकडे नाही, ही एनर्जी दुसरीकडे नाही, ती फक्त आणि फक्त माझ्या मामाच्याच दरबारात मिळते. एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वसामान्य जीव आहोत आपण. देवानं 84 लाख योनी जन्माला घातले, फक्त आपल्याला माणूस म्हणून पाठवलं. माणसाचा नरदेह आपल्याला दिला, 3.5 हाताचा नर.